आपला रक्तदाब आटोक्यात ठेवण्यासाठी किंवा cholesterol कमी करण्यासाठी आणि एकूणच आपल्या हृदयाचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी अनेक जण आहारात लसूण आवर्जून घेतात. पण लसूण आहारात घ्यायची पद्धत जर का चुकली तर त्याचा म्हणावा तसा उपयोग होताना दिसत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की लसूण आहारात घेण्याची योग्य पद्धत कोणती. नमस्कार, मी डॉक्टर Tejas, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मूर्ती लहान पण कीर्ती महान ही म्हण आपल्या आहारातल्या अनेक पदार्थांना लागू पडते. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे लसूण. लसणाचे आपल्या आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. लसूण आपल्या हृदयासाठी उत्तम आहे, म्हणजेच आपला रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी किंवा आपलं रक्तातलं cholesterol आटोक्यात ठेवण्यासाठी लसणाची मदत होते. त्याचबरोबर मधुमेहींसाठी सुद्धा लसूण उपयुक्त आहे असंही लक्षात आलंय. लसणामध्ये काही अँटीमायक्रोबायल प्रॉपर्टीज सुद्धा आहेत. तर लसूण आहारात नियमित घेणं हे उत्तम आहे, पण तो घ्यायचा कसा हे आपल्याला माहीत असायला हवं. लसणाचे हे जे गुणधर्म आहेत किंवा हे जे फायदे आहेत ते लसणामधल्या एका घटकामुळे आहेत आणि त्या घटकाचं नाव ॲलिसिन. पण गंमत म्हणजे हा ॲलिसिन नावाचा घटक कच्च्या लसणामध्ये मूलतः नसतो. कच्च्या लसणामध्ये ॲलिन नावाचं एक अमिनो आम्ल असतं आणि जेव्हा आपण लसूण कापतो किंवा ठेचतो आणि हा ठेचलेला किंवा कापलेला लसूण काही काळासाठी उघड्यावर ठेवतो तेव्हा या ॲलिन नावाच्या अमिनो ॲसिडचं रूपांतर ॲलिनेज नावाच्या एन्झाईममुळे ॲलिसिन ह्या कंपाऊंडमध्ये होतं, म्हणजेच या उपयुक्त घटकामध्ये होतं. याचाच अर्थ असा की लसूण पहिल्यांदा आपल्याला बारीक चिरायचा आहे किंवा त्याला छान ठेचून घ्यायचंय. मग अगदी पाटा वरवंट्याने असेल किंवा खलबत्त्यामध्येही तुम्ही कुटू शकता. आणि मग त्याला एक दहा मिनिटं तसंच ठेवायचंय हवेमध्ये आणि मग त्याचा वापर आहारामध्ये करायचा. आता हा वापर करताना सुद्धा असाच्या असा लसूण म्हणजे कच्चाच लसूण आहारात घेतला तर त्याचे सर्वात जास्त फायदे मिळतात. तो जितका वेळ अधिक शिजवला जाईल तसे त्याचे फायदे कमी कमी होतात, कारण की हे जे ॲलिसिन तयार झालेलं आहे ते उष्णतेमुळे नष्ट होतं, तसंच अधिक काळ ठेवल्यामुळेही नष्ट होतं किंवा कमी होतं. म्हणूनच कच्चा लसूण आहारात घेणं हे सगळ्यात छान. मग त्यासाठी हा ठेचलेला किंवा बारीक चिरलेला लसूण दहा मिनिटांनी पुन्हा चावून खाणं आणि मग वरून गरम पाणी पिणं किंवा ह्या लसणावरती थोडंसं लिंबू पिळून मग हा लसूण खाणं. जर का असा खूप उग्र वास असणारा लसूण खाल्ला गेला नाही, थोडं लिंबू पिळून किंवा थोडंसं किंचित काळं मीठ घालून हा लसूण खाल्ला किंवा चाट मसाला घालून हा लसूण खाल्ला तर जरा खाण्या इतपत बरा लागतो. तर ही पद्धत सगळ्यात चांगली. किंवा काही जण हा लसूण थोड्याशा कोमट पाण्यामध्ये मिक्स करून मग पटकन पितात, तसंही चालेल. अगदी बारीक ठेचला असेल तो तर मग खूप चावायची गरज नाही, तसाच तो पाण्यामध्ये मिक्स करून घेतला तरी चालेल. पण लक्षात असं ठेवायचं की खूप कढत पाणी यासाठी वापरायचं नाही, अगदी ल्यूकवॉर्म किंवा कोमट पाणी वापरून चालणार आहे. आणि अगदीच असा रॉ लसूण किंवा कच्चा लसूण खाणं शक्य नसेल तुम्हाला तर अजून दोन तीन गोष्टी करता येतील की एकतर त्या लसणाचा वापर स्वयंपाकामध्ये आपण करतोच बऱ्याचदा, पण आपण फोडणीत तो घालतो आणि फोडणीमध्ये अगदी छान तो थोडासा करपेपर्यंत सुद्धा आपण परतून घेतो, तर या प्रक्रियेत त्यातले सगळे चांगले घटक नष्ट होतात. तर लसूण वापरायचा झाला आपल्या आरोग्यासाठी तर तो फोडणीत न घालता स्वयंपाकाच्या शेवटी म्हणजे भाजी तुमची झाल्यावर किंवा आमटी वरण झाल्यानंतर शेवटच्या स्टेजला घालणं हा एक उपाय असू शकतो की जेणेकरून त्यातलं ॲलिसिन काही प्रमाणात तरी आपल्याला उपलब्ध होईल. किंवा ज्या काही फ्रेश चटण्या आपण खातो, म्हणजे आपण फ्रेश समजा हिरवी चटणी केली खोबऱ्याची, तर त्याच्यामध्ये हा लसूण आपण जो वापरणार आहोत तो कच्च्या स्वरूपातच आपण वापरतो. तर हिरवी चटणी करून मग ती आहारामध्ये लगेच एक दहा पंधरा मिनिटात घेणं आणि त्याच्याद्वारे सुद्धा लसूण आहारात घेणं हाही एक चांगला पर्याय आहे. साठवून ठेवण्याच्या चटण्यांमध्ये लसूण कच्चाच वापरला जातो. म्हणजे उदाहरणार्थ शेंगदाण्याच्या चटणीत काही जण कच्चा लसूण घालतात किंवा जवसाच्या चटणीत पण घालतात. पण ही चटणी आपण काही लगेच सगळी संपत नाही, ही महिनाभर किंवा एक पंधरा दिवस तरी वापरली जाते थोडी थोडी करून. या प्रोसेसमध्ये त्यातलं ॲलिसिनचं प्रमाण कमी होणार आहे हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे फ्रेश चटण्या ज्या आपण लगेच खाणार आहोत अशा चटण्यांमध्ये घातलेला लसूण हा आपल्याला नक्कीच त्याचे फायदे मिळवून देणार आहे. आता बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की कच्चा लसूण एकतर खावत नाही आणि तो खाल्ला तर तो खाल्ल्यानंतर खूप वास येतो तोंडाला आणि मग तो उग्र असा दर्प किंवा वास नकोसा वाटतो, म्हणजे आपल्या स्वतःलाही तो नको वाटतो आणि आपल्या बरोबर असणाऱ्या इतरांनाही तो त्रासदायक ठरू शकतो. मग अशा वेळेला काय करायचं, तर याला पण दोन तीन गोष्टी करता येतील. एक म्हणजे लसूण तुम्ही हा जर कच्चा खाणार आहात तो रात्री खा झोपायच्या आधी, म्हणजे फार काही रात्रीच्या झोपेमध्ये तो वास बऱ्यापैकी कमी होतो, म्हणजे सकाळी उठल्यावरती इतका वास तुम्हाला तोंडाला येणार नाही. किंवा दुसरं असं काही उपाय तुम्हाला करता येतील की लसूण तुमचा तुम्ही चावून चावून खाऊन झाल्यानंतर मग बाकीचं जेवण करा आणि शेवटी छोटासा सफरचंदाचा तुकडा तुम्ही जर का चावून खाल्लात तर लसणाचा वास बऱ्यापैकी कमी होतो असं लक्षात आलंय. किंवा पुदिन्याची काही पानं चावून खाल्लीत छान तर लसणाचा वास कमी होतो. किंवा लिंबाची फोड म्हणजे साल तिचं छान चोखलत आणि थोडंसं चावून ते नंतर तुम्ही थुंकून द्या हवं तर, किंवा चावून खाऊही शकता लिंबाचं साल स्वच्छ धुतलेलं, तर त्यानेही लसणाचा वास कमी होतो असं काही जणांचं ऑब्झर्वेशन आहे. तर तुम्ही सुद्धा हे उपाय करून बघू शकता.
हाताचा लसणाचा वास जात नसेल तर त्यासाठीही लिंबाची फोड हाताला चोळणं किंवा स्टीलच्या एखाद्या वस्तूला हात घासणं असेही काही काही पर्याय अनेक जण वापरत असतात. तर हे पर्याय वापरून तुम्हाला नक्कीच कच्च्या लसणाचा आहारामध्ये समावेश करता येईल. तर तुम्ही योग्य पद्धतीने लसूण वापरा, जेणेकरून तुम्हाला त्याचे सगळे फायदे मिळतील. आणि निश्चितच आपण जे म्हणलं की रक्तदाब कमी करणं किंवा cholesterol चं प्रमाण कमी करणं, रक्तातली साखर आटोक्यात ठेवण्यासाठी मदत करणं आणि जे अँटीमायक्रोबायल प्रॉपर्टीज आहेत ह्या सगळ्या मिळण्यासाठी त्याचा वापर तुम्ही योग्य पद्धतीने करायला हवा. शिवाय लसणाची क्वांटिटी काही खूप खायची गरज नसते. म्हणजे साधारण हे लसणाचे फायदे हवे असतील तर अगदी एखादी पाकळी लसणाची रोजच्या आहारात घेऊन सुद्धा पुरेशी ठरते, असंही अनेक स्टडीजमध्ये लक्षात आलंय. त्यामुळे अगदी एक पाकळी का होईना पण तुमच्या रोजच्या आहारात तुम्ही जर का या व्हिडिओत सांगितलेल्या प्रकारे तुम्ही इन्क्लूड केलीत किंवा घेतलीत तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होईल याची मला खात्री वाटते. तुमचं cholesterol जास्ती असेल, रक्तदाब जास्ती असेल तर नक्की तुम्ही हा प्रयोग करून बघू शकता की तुमच्या cholesterol लेवल्स चेक करून मग हा प्रयोग सुरू करून लसणाचा एक दोन महिन्यांनी पुन्हा लेवल्स चेक करणं आणि मग त्यात काय फरक पडतोय किंवा काही सुधारणा होतीये का हे तपासणं, असं आपण नक्की बघू शकतो. तर तुमचे या बाबतीतले अनुभव मला जरूर कळवा. तुम्हाला लसणाचा काही फायदा झाला असेल तुमच्या रक्तातलं cholesterol आटोक्यात ठेवण्यासाठी किंवा रक्तदाब कमी करण्यासाठी तर ते माझ्याबरोबर या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये जरूर शेअर करा, जेणेकरून मलाही छान अनुभव तुमचे वाचता येतील आणि आपल्या दर्शकांनाही त्यातनं बरंच शिकता येईल. तर चला इथे आज थांबूयात, पण असंच भेटत राहूयात पुन्हा अशाच इन्फॉर्मेटिव्ह videos दर मंगळवारी संध्याकाळी सात वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.